समृद्धी महामार्गावरील खिळे नसून ते आहेत नोझल. महामार्ग सुरक्षा विभाग संभाजीनगरच्या पोलीस अधीक्षक रुपाली दरेकर यांचे स्पष्टीकरण. संभाजीनगर परिसरात समृद्धी महामार्गावर खिळे लावल्याचा व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित करण्यात आला. तसेच या संदर्भात महामार्ग पोलिसांवर आरोप करत संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न करण्यात आला. परंतु समृद्धी महामार्गावर हे लावलेले खिळे नसून हा एक रोड मेंटेनन्सचा भाग असल्याचं निदर्शनास आलं. या संदर्भात महामार्ग सुरक्षा विभाग संभाजीनगरच्या पोलीस अधीक्षक रुपाली दरेकर यांनी अधिक माहिती दिली. रस्त्याच्या खोलवर असलेल्या भेगांमध्ये एक विशिष्ट प्रकारचे केमिकल सोडण्यासाठी लावण्यात आलेले हे नोझल असल्याचं दरेकर यांनी सांगितलं. या नोझलमधून एक विशिष्ट केमिकल रस्त्याच्या खोलवर पडलेल्या भेगांमध्ये सोडून त्याचं आयुष्यमान वाढवण्याचं काम केलं जातं. तसेच हा एक रोड मेंटेनन्सचा भाग असून या संदर्भात सोशल मीडियाच्या माध्यमातून संभ्रम पसरवण्यात आल्याचं रुपाली दरेकर यांनी सांगितलं.
आपल्यासोबत रुपाली दरेकर मॅडम, ज्या SP आहेत संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर समृद्धी महामार्गाच्या अनुषंगाने त्यांची सर्व ही जबाबदारी त्या पार पाडत आहे, योग्य रीतीने पार पाडत आहे. मॅडम स्वतः नागरिकांना अवेअरनेस म्हणून कालचा जो प्रकार होता, ज्यामध्ये रस्त्यावर खिळे ठोकण्यात आले किंवा काही, हा जो समाज मनामध्ये एक वाईट मेसेज गेलेला आहे, त्याबद्दल मॅडम आपल्याला अवेअरनेस म्हणून काही गोष्टी सांगत आहे. हे म्हणजे केलेली सोशल मीडियाच्या माध्यमातून केलेली एक दिशाभूल ठरलेली आहे. तर मॅडम, यावर आपलं थोडं एक स्पष्टीकरण द्या ना.
तसं पाहता ही जी प्रोसिजर आहे ही नॉन डिस्ट्रक्टिव्ह टेस्ट ऑडिट अशी समृद्धी महामार्गावर जो रोड आहे त्या रोडची 120 किलोमीटर प्रति तास जाण्याची जी क्षमता आहे स्पीडच्या अनुषंगाने, त्यासाठी रोडचं रेग्युलरपणे ऑडिट केलं जातं की रोडमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, कुठे क्रॅक गेलेले आहेत का. तर ते जे ऑडिट सदर कन्स्ट्रक्शन कंपनीकडून केलं जातं, तर त्यांना क्वालिटी चेकमध्ये जे काही स्पॉट सापडतात की ह्याच्या खालच्या स्तरावर जिथे क्रॅक गेलेले असू शकतात तिथे हे आपल्याला आता दिसत असेल अशा पद्धतीनं ग्राउटिंग नावाची प्रोसिजर केली जाते की ज्याच्यामध्ये इपॉक्सी नावाचं केमिकल आणि हार्डनर टाकून एक खाली जे स्तर आहे याच्यात मजबूती येण्यासाठी ही प्रोसिजर आहे. या जे नोझल दिसत आहेत आपल्याला, जे कालच्या क्लिपमध्ये आपल्याला खिळे म्हणून सांगण्यात आले, ॲक्च्युअल हे नोझल आहेत की त्या नोझलद्वारे हे केमिकल आणि हार्डनर हे आतमध्ये जे काही छोटे छोटे दरार असतात किंवा आपण क्रॅक्स म्हणू शकतो की जे मायनर स्वरूपाचे असतात यांना आहे त्या तिथे फिल करण्यासाठी वापरलं जातं. नाही तर ते जे क्रॅक आहेत ते पुढे जाऊन भविष्यात मोठे होऊ नयेत याच्यासाठीची ही जी ग्राउटिंग नावाची प्रोसिजर असते, हे रोड मेंटेनन्स वर्कचा एक भाग आहे आणि ही जी कंपनी आहे, कन्स्ट्रक्शन कंपनी समृद्धी हायवेची, ज्याचं काम करतात, तर ते सुरक्षिततेच्या दृष्टीनं, त्यांचं क्वालिटी चेकच्या दृष्टीनं हे जे ऑडिट आहे ते थ्रू आउट म्हणजे कायम चालू असतं 24/7, की कुठे काही प्रॉब्लेम आलेला आहे का, काय कसं.
काल जो एक चुकीचा मेसेज समाजामध्ये गेलेला आहे की खिळे ठोकण्यात आलेले आहे, त्यापासून लूटपाट करण्यात येत आहे, पोलिसांचं लक्ष नाही आहे, पोलीस आम्हाला सहकार्य करत नाही आहे, यावर आपलं काय मत आहे मॅडम?
नाही, ते पूर्ण जी क्लिप आहे ती दिशाभूल करणारीच आहे, कारण त्याच्यामध्ये ते खिळे नसून हे नोझल आहेत की जे ग्राउटिंगचा एक पार्ट आहे, त्यात जी माहिती देण्यात आलेली आहे ती दिशाभूल करणारीच आहे, चुकीची आहे.
चुकीची आहे. चला, धन्यवाद मॅडम, आपण आपला अमूल्य वेळ दिला, आपण समाजाला एक चांगला एक संदेश दिला, ज्यामुळे लोकांना उद्या समृद्धी महामार्गावरनं प्रवास करताना कुठलीही अडचण येणार नाही आणि आपलं नेहमी सहकार्य आपण बोलल्याप्रमाणे सर्व समाजाला राहील.
फक्त माझी आपल्या माध्यमातून हे एक आवाहन राहील की जेव्हा समृद्धी महामार्गाच्या वर प्रवास करत असताना आपण या रोडची जी 120 किलोमीटर पर आवर जी लिमिट आहे स्पीडची, त्या स्पीडच्या लिमिटचं पालन करावं आणि जिथे कुठेही आपल्याला वर्क इन प्रोग्रेस किंवा वर्क अहेड अशा रीतीने जे बोर्ड लागलेले दिसतील तर अशा ठिकाणी जो पॅच असेल, आता तुम्ही हे पाहू शकता की हा एक साधारणतः 20 ते 25 फुटाचं काम इथं चालू आहे, परंतु याचे बॅरिगेटिंग 150 ते 200 फुटापासून केलेलं आहे. तर असे जेव्हा पॅच दिसतील तेव्हा त्याच्या जवळून जाताना थोडं स्पीड कमी करावं, जेणेकरून कुठलाही एखादा बॅड इन्सिडन्स घडणार नाही.